बंकट बिरादार व आरती बालाजी भंडारे यांना नागरिकांचा भरघोस प्रतिसाद. पंचायत समिती निलंगा अंतर्गत बोरसुरी गणातून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार बंकट भुजंगराव बिरादार यांना उमेदवारी मिळाल्यानंतर ताडमुगळी गावात भाजप कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळत आहे. थेट जनतेच्या दारात जाऊन संवाद साधत उमेदवारांनी गावकऱ्यांचा अमूल्य आशीर्वाद घेतला. या प्रचार दौऱ्यात भाजप कार्यकर्त्यांचा जोश व गावकऱ्यांचा सकारात्मक प्रतिसाद लक्षवेधी ठरला. जनतेच्या विश्वासातूनच विजय घडतो असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. विकास कामे, केंद्र व राज्य सरकारच्या विविध योजनांचा लाभ आणि गावाच्या सर्वांगीण विकासाचा मुद्दा मतदारांपर्यंत पोहोचवण्यात आला. यावेळी जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार आरती बालाजी भंडारे यांचीही उपस्थिती होती. त्यांनीही नागरिकांशी संवाद साधत भाजपच्या विकासाभिमुख धोरणाची माहिती दिली. ताडमुगळी परिसरात भाजपच्या प्रचाराला मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून भाजपच्या उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले.